सोलापूर शहरात डीजे मुक्त अभियानाला वेग आलाय. आता डॉक्टर आणि मेडिकल संघटनांनी डीजे बंदीसाठी पोलीस आयुक्तालयावर रॅली काढली आहे. यावेळी त्यांना आयुक्तांना निवेदन सादर करत गणेशोत्सवापासून डीजे कायमचा बंद करण्याची मागणी केली आहे.
सोलापुरात डीजेमुक्त अभियानासाठी डॉक्टरांच्या विविध संघटना एकवटल्या असून ऑफिसर्स क्लब ते पोलीस आयुक्तालयापर्यंत रॅली काढण्यात आली. Indian Medical Association, Nima Hospital Owners Association यासह अनेक संघटनांनी यात सहभाग घेतला. डीजेमुळे रुग्ण आणि नातेवाईकांना होणारा त्रास लक्षात घेता कायमस्वरूपी बंदीची मागणी जोर धरू लागली आहे. दोनशे चार डॉक्टरांनी स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेतला असून वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनीही मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवला. डीजेमुक्त सोलापूर कृती समितीच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पुढे सरकत आहे.
उत्सवामधलं विकृतीकरणाला विरोध आहे. महापुरुषांच्या जयंती त्या थाटात झाल्या पाहिजेत, मिरवणुका निघाल्या पाहिजेत, वाद्यांना विरोध नाहीये, पण वाद्य ही पारंपरिक असली पाहिजे. ढोल ताशा, झांज पथक, लेझिम पथक यातला जो रुबाब आहे तर महापुरुषांच्या विचाराचं आचरण करते कार्यकर्ते ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. आज डीजेमुळं ज्या पद्धतीचे दुष्परिणाम आहेत, लोकांना कायमस्वरूपी बहिरेपणा येतोय. पंढरपुरामध्ये चार दिवसापूर्वी नाकातोंडातनं रक्त पडून माणूस मेला. अनेक डीजे मंडळाचे कार्यकर्ते कायमचे ठार बहिरे झाले आणि माता भगिनींना, गर्भवती असतील, सामान्य वृद्ध नागरिक असतील, हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील, महाभयंकर त्रास आहे. आज सोलापूरची जी काही ओळख आहे ती उत्सवाचं शहर जरी असेल तरी डीजे मुक्त सोलापूर झालं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये ही लोकचळवळ आज सगळं तमाम सोलापूरकर, सगळ्या वयोगटातला डॉक्टर, वकील, इंजिनियर, सगळे सगळे लोक रस्त्यावर उतरले. मला असं वाटतं की ही लोकसहभागातली चळवळ डीजे मुक्तीसाठी कारणीभूत ठरेल आणि महाराष्ट्राचं नेतृत्व महाराष्ट्र सोलापूर करेल. सोलापुरातली डीजे मुक्ती महाराष्ट्रातल्या इतर शहरामध्ये सुद्धा याचं लोण पोचेल. आणि माझं सगळ्यांना आवाहन आहे की डीजे मुक्त भारत झाला पाहिजे. आणि यापुढे अजून एक सांगतो की उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या समर्थनार्थ डीजेसाठी, डीजेच्या समर्थनार्थ पोलिसांवरती कोणते राजकारणी दबाव आणत असतील तर त्यांच्या मतदानावरती बहिष्कार टाकण्याची ताकद सामान्य लाखो नागरिकांमध्ये, हे राजकारण्यांना विसरू नका. नागरिक तुम्हाला बोलणार नाही पण मतदानात तर दाखवून दिली, ही पण तेवढंच सत्य आहे. त्यामुळं डीजेला पाठीशी घालणं बंद करा.